तर मग पुढील 12 महिन्यात जागतिक आणि भारतीय अर्थव्यवस्थेसाठी काय वाढून ठेवलं आहे? त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी एका व्यक्तीवर अवलंबून असतो, Ruchir Sharma आणि त्यांचे वार्षिक Top 10 Trends.
बरं, हा शो करण्याची एक चांगली गोष्ट ही आहे की हा शो करण्याच्या प्रक्रियेत मी खूप काही शिकतो, कारण जागतिक अर्थव्यवस्थेला आकार देणाऱ्या मोठ्या शक्ती नेमक्या कोणत्या आहेत हे तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी आम्ही खूप संशोधन करतो.
आणि तुम्हाला माहीत आहे, रुचिर यांचा वार्षिक अंदाज दरवर्षी खूप मोठी खळबळ माजवतो. हा सर्वाधिक परिणामकारक शो आहे, विशेषतः विश्लेषक, समालोचक आणि दर्शकांसाठी.
बरं प्रणय, असं म्हणणं हा तुमचा मोठेपणा आहे.
ते खरं आहे.
पण मला वाटतं की इथे महत्त्वाचं हे आहे की तथ्य अचूकपणे मांडणं. जसं मला एकदा कोणीतरी सांगितलं होतं की तुम्ही तथ्यांवर वाद घालू शकत नाही, आणि इथे आम्ही तेच करण्याचा प्रयत्न करतो, तथ्यम सादर करणं आणि पुढच्या वर्षी काय होणार आहे याबद्दल एका निष्कर्षापर्यंत पोहोचणं.
तर DeKoderवर 2026चे Top 10 Trends नक्की बघा आणि DeKoderला सबस्क्राईब करा.
बरं, तो 9 जानेवारीला संध्याकाळी 6 वाजता फक्त DeKoderवर प्रदर्शित होत आहे.
मी पुन्हा सांगतो, 9 जानेवारी, ते चुकवू नका.